हाय सगळ्यांना. तर दिवाळीच्या सर्वांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. बघा, काल मी शुभेच्छा दिल्या नाही तुम्हाला यूट्यूब फॅमिलीला, तर अजून एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तर ओम बघा इकडं झोका खेळतोय, माझं लक्ष त्याच्याकडे जातोय. तर आता दुपारच्या दीड वाजून गेला, तर दीड वाजून पाच मिनटं दहा मिनटं झाल्यात आणि मी माझं आताशी का आवरलंय. तर म्हणलं चला थोडासा व्हिडिओ घ्यावा, मी काय करते काय नाही ते तुम्हाला दाखवा. खरं तर सकाळी दाखवायला पाहिजे होतं, पण मी काय दाखवलं नाही, गडबड होती मागं. आणि काल तर दिवसभर मी झोपूनच होती, कणकणीच भरली होती अंगातले, म्हणजे नाही का आधीच कणकणी आली होती, पण काल जरा काल आणि परवा जास्तच झालं होतं. दिवसभर झोपून होती, सहा वाजता उठल्या आणि ह्यांनी पण आजारी पडलं, दोघं पण आजारी पडलं होतं. तर ह्यांनी तर अजून झोपल्यात, दिवाणावर आहेत, मोबाईल बघतात बघा. काल ह्यांनी पाच सहा गोळ्या खाल्ल्या, मी पण गोळी खाल्ली आणि झोपली होती. सहा सात वाजता उठलो परत, म्हणजे आधीच उठलो होतं, पण तयारीला लागलो डेकोरेशनच्या. अजून मी काय दाखवलं नाही, त्यांनी पण दाखवलं नाही. दहा वाजता डेकोरेशन केलं आणि आठ वाजता किराणा आणला भरून. मग तर तुम्हाला दिसत असेल हे सगळा दिवाळीचा सामान आणलं भरून.
मम्मी इकडे ना, इकडे
आ का र काय
म्हणतो का द्यायचं
जा की मग, काल पण तिकडंच होता की ये जाच करताय की सारखं. राधू गेली काल भाऊजी संग जयंतीला रात्री पाच सहा वाजता.
इकडे
मुद्दाम करतोय तू? अरे उरकू दे की मला, उशीर झालाय. मुद्दाम चेष्टा लावली आणि माझी, हसतोय अजून नाटके करतोय. हे लय लाटा आहे. मग विसरलं मी काय बोलत होते ते. राधू काल पाच सहा वाजता बघा जयंतीला गेले, भाऊजी शंभू हे सगळेजण.
इकडे मम्मी.
आणि मी सकाळी काय केलं ते पण तुम्हाला दाखवते, हे सामान दाखवते काय काय आणलं. हे तर सगळ्यांच्या घरात असतं, जाऊ द्या नाही तर नाही दाखवत बघा. ह्या पण पिशवीमध्ये सामान आहे चिवड्याचं, ह्याचं ह्यात साब नाही तर वेगळ्या ठेवल्यात. हे सगळं सामान मला भरून ठेवायचं, खोबरं, शेंगदाणा, नारळ हे. आणि आज आहे लक्ष्मी पूजन आणि मी आता शिक सगळं काम आवरलंय, कपडे धुतले, अजून भांडे हे घासले, पण परत अजून एवढे भांडे पडले. भांड्याला काय कमी नसतंय, भांडे घासावं लागतात, सारखे पडतात रात्रंदिवस. आता फक्त मला फरशा पुसायच्यात, पसारा आवरला सगळीकडला, पसारा काय आवरला नव्हता सकाळपासून, आवरलं बघा कपडे धुवून. आणि जेवण पण केलं, थोडंसं फ्लावरची भाजी केली होती. आणि सकाळी मी केला चिवडा, ते पण दाखवते तुम्हाला. मी ठेवलाय टपामध्ये भरून. चिवडा करायला लय वेळ गेला, भरपूर वेळ गेला बघा, उशीर झाला मग धुण्या भांड्याला ह्याला. आणि आज लक्ष्मीपूजन आहे, मला त्याची पण तयारी करायची. पण म्हणलं मैदा शिजाय टाकावं चकली करायला. म्हणजे बघा ना, मी इतक्या दिवस काहीच केलं नाही, सामानच रात्री आणलं होतं भरून. मग मैदा उकडूस तर सामान भरून ठेवा म्हणलं. तर बाहेरचं दाखवते तुम्हाला आम्ही रात्री कसं कसं केलंय, म्हणजे सगळ्यांनीच केलंय, मी फक्त हाताखाली करत होते. तर अशा बघा इथं माळा लावल्या फुलांच्या, वरती लाइटिंग आहे, इथं झुरमुरही आहे. इथं ह्याला वेळ गेला, दिसाय किती छान दिसतंय. आणि असं वाटत असेल पटकन पण लगेच होत असं नाही का, ह्याला वेळ नसेल लागत. ह्याला दोन तीन तास गेलं सगळं करायला नाही का. सगळ्या दोऱ्या हे बांधून घेतल्या होत्या आधी पहिल्यांदा, आणि मग उभ्या दोरा सोडल्या ह्यांनी, परत माळा लावल्या, दोन माळा कमी पडल्या होत्या भरपूर. गेल्या बाराच्या शूटिंगला नेलेल्या तिकडंच राहिल्या, परत काय आणलं नाही. अशा हार लावून घेतल्यात बघा. आणि इथं आपली तुळस, इथं तुळशीला पण राहिलेल्या फुलांचं हे केलंय. आणि पिंड कुठं ठेवा ते कळा नाही. काल व्हिडिओ खाली कमेंट आलती, ताई पिंड तुळशी ठेवू नाही आणि तुळशीजवळ पण ठेवू नाही. मुलं काय करतात, उचलतात आणि तुळशीमध्ये ठेवतात. मी इथं ठेवते नाही तर इथं ठेवते. ही अश्विनी ताईंच्या तुळशीतली पिंड आहे, मुलांनी खेळत खेळत आणली होती बघा. आणि मग मी त्याची पूजा हे करते. असं कुठं टाकायचे ना टाकू नाही देवाची, मग आपली ठेवते. तर मला सांगा हे पिंड मी कुठं ठेवू, मला सांगा, मग मी ते कमेंट वाचून मी तसं करेल, कुठं ठेवायचे कुठं नाही. आणि इथं माळ पण लावली, लाईटिंगची माळ लावली, ही एक आणि मोठी एक माळ लाईटीची, म्हणजे थोडक्यात लाईटी. आणि कपडे धुवून वाळायला टाकलं तिकडं छोटे छोटे, बाकीचे जे कपड्यातनं जाड कपड्यातनं पाणी नितळतं सारखं ते टाकलं तिकडलं दोरीवरती. आज मोजके मोजकेच कपडे काढले होते धुवायला, जागा नाही वाळा टाकाय, आणि उशीर पण झालता. इथलं पण सगळं आवरलं बघा, इथं कपडे होते. परत फिरशे अजून मी देवाना टाकले कपडे. आता वैताग आला त्या काकांची वाट बघून, गालीच्या करत्यात ते बघा, त्यांची वाट बघून ते दारात उभं कसं तरी घाण दिसत होतं. आणि इथं आकाश कंदील पण लावलाय, आपल्या गेल्या वर्षीचाच आकाश कंदील आहे, तोच लावला. पिशवीमध्ये सगळं सामान मी नीटनाटकं ठेवलं होतं. आकाश कंदील थोडा खराब झालता, पुसून लावला एवढा तेवढा. तर कसं वाटतंय डेकोरेशन आमचं सांगा. ह्या बारीने काहीच आम्ही लवकर केलं नाही, सगळं उशिराच केलं. रात्री सामान आणलं, रात्रीशी सगळं केलं. आणि इथं लाइटिंग लावली, पंती बघा आपल्या महालक्ष्म्यांपुढं गौरायांना लावल्या होत्या त्याच पंती, पंतीचा आकार संध्याकाळी भारी दिसल, संध्याकाळी दाखवते रील्स काढून.
मम्मी काय लाईट चालू करू.
हा हात अवघडला नको, इतक्या वेळ तूच लाईट चालू ठेवायला होत्या ना, मी आताच बंद केलं दार लावून. तर चला, जे ते आपापल्या नादात असते. आणि आता दीड वाजून गेले, बघता बघता दोन वाजता. मैदा टाकते शिजाय चकली करायला. आणि चार पाचच्या नंतर मी लक्ष्मीपूजनची तयारी करते. तो पण व्हिडिओ घेतला तर घेईन, नाही तर नाही घेणार. व्हिडिओ घ्यायला टाईमच भेटत नाही, तब्येतच बरोबर नाही आहे. म्हणलं आपलं लक्ष्मीपूजन आहे, त्याला पण नको का प्रसाद म्हणून ठेवायला, म्हणून आपलं थोडं थोडं करते, बाकीचं बघता येईल परत त्याला करायला. मुलं हे बघून सगळं करावं लागतं त्याच्यामुळं. त्यांचा कसा इकडं आराम चाललाय, खरे शेंगदाणा खात बसल्या. तर ह्यांना म्हणलं मला थोडी मदत करा, काहीच करत नाही. जाऊ दे, त्यांचं दुखतंय.
आपलं किती दुखलं बायकांचं तरी जे सगळं आहे ते करावं लागतं बघा. तर चला म्हणलं आता सामान ठेवायचंच आहे, तर म्हणलं आपलं आता काढूनच घ्यावं. आणि मी पण अजून बघितलं नाही ह्यात काय काय आहे काय काय नाही. जे मला चिवड्याला सामान लागत होतं तेच वरच्यावर काढून घेतलं आणि शंकरपाळ्याला लागत होते ते शंकरपाळ्या पण केल्या. म्हणूनच मला सकाळपासून बसायला भेटलं नाही. शंकरपाळी केली, चिवडा केला, ते पण दाखवते म्हणलं, दाखवलं काय नाही अजून. तर इथं भरपूर सामान आहे, जे नको ते पण आणलं आहे ह्यांनी. अनारशाचं कशाला आणलं काय माहिती, कुणाला टाईम आहे करा. परवापासून मसाला करायला चालू करायचं आहे, आजच करायचा होता, कुरिअर बंद आहे म्हणून बंद ठेवला मसाला.
मम्मी मम्मी बघ हे काढलंय.
म्हणू बाजूला घेईन का एका वाटीत घे. गुळ आणलाय, धने पावडर आहे, मूग आणलेत, कडधान्य पण आणल्यात, हुलगं, वाटाणा, जेवढं सांगितलं होतं त्याच्यावर आणलंय. मला लय दुसरं उडदाची डाळ ही पण नव्हती सांगितली, मुगाची डाळ. हे काय तीळ आहेत बघा. हे तर आहे मटकीची डाळ. मटकीच्या डाळीची आमटी लय भारी होते, सगळ्यांना आवडते. शाबू शाबू पण आहे बघा, मीठ, वाटाणा, मटकी, हरभऱ्याची डाळ, नारळ, शेंगदाणा, मैदा, अजून गरा, हे चिवड्याचं सामान, साखर.
मम्मी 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 पप्पाने खडूचा बॉक्स आणलाय.
हम्म
खडूचा बॉक्स.
खडू नसेल बघू, काळे पेटे असले तर नेऊ नको काय.
खडूच आहे मम्मी.
भरपूर सामान आहे, ओवा, जिरे.
ख खडू
आणि इथं आहे अनारशाचे पीठ बघा, कसं करायचं, कधी करायचं. पापड आणले, अगरबत्ती पण आणली, शॅम्पूच्या पुड्या, भांड्याचे घासन, पावडर्स डबा पावडरचा, मला म्हणता येईना गडबडीत, कोलगेट, बरंच काय काय आणलंय. आणि ह्याच्यामध्ये आहे चहा पत्ती, वेगळाच आणला ह्या बारीने पुडा.
होय.
तर ह्यात आहेत पोहे, आपण नाश्त्याला करतो ते. आणि ह्याच्यामध्ये निरमा, त्या पिशवीमध्ये साबण हे आहेत, बरंच काय काय आहे त्यात पण. आणि हे चुरमुरं मला वाटलं दोनच पुडं आणलं, ते आत्ता अजून मला खाली पिशवीत घावलं. एवढं कशाला आणलं काय माहिती, केल्यालाच कधी संपत आहे काय माहिती, उडत नाही लवकर, संपत नाही. आ आणि ह्याच्यामध्ये साबणं आहेत, हार्पिकची बाटली आहे, बाथरूम हे घासायची, कपड्याचं हे सोडा पण दिला. ह्या दुकानदाराने किती किती दिलाय, आम्ही लिस्ट दिलती, सगळं जास्त जास्त टाकले.
मम्मी शी मम्मी शी शी.
इथं ठेवायचे पंचायत. मी तुम्हाला थोडक्यातच दाखवलंय, सगळं काय दाखवलं नाही, व्हिडिओ मोठं होतंय म्हणून. तर चला मी आता घेते आवरून, मैदा हे शिजाय टाकते. आणि इथं बघा मी शंकरपाळ्या पण केल्या तर मैद्याच्या लय भारी झाल्या तर. आणि ह्याची रेसिपी दाखवली नाही, परतच्या व्हिडिओमध्ये दाखवलं, छान झालं. आणि ह्याला पडदा पण लय भारी आलात नाही का, एकदम खारीसारखं खुसखुशीत बिस्किटासारखं झालं आहे. लगेच मळून केलं होतं, पाच दहा मिनटं भिजायला टाकून दोन भाकरी करूस तर भिजलं पीठ आणि केलं.
आणि इथं बघा मी चिवडा केलाय, टोप भरून झालाय. ती दोन पुढं आता दाखवला का चुरमुरा ती. ए हो, मी हाणेन बरं का, ह्याच्या मामा म्हणत होता का काय करते, मी हाणेन, मला इथं फटाकड्याचं लय भ्या वाटतं. चिवडा करून झालाय आणि डबा नाही भरायला, एखादा पिठाचा मोकळा करून भरावा लागा. तर लक्ष्मीला संध्याकाळी नैवेद्य दाखवायचा, पूजा मांडल्यावरती मग द्यायचं खायला सगळ्याला. बाकीचं राहिलेलं जसं आपला टाइम भेटेल तसं करायचं. करंज आहे बघता येईल परतच्या परत, देवापुरतं आपलं नैवेद्य केलं. चला आता व्हिडिओ लय मोठा होता, इथंच एंड करते आणि सगळ्यांना बाय बाय.